पहिली चोरी केलेली गंगा डाकून, तेच तुला परवाला भाग सांगितला तुम्हाला. हां, तर तिथून देव्हारा आणि त्या मारवाड्याची जेवढे दागिने आणले होते तेवढे त्यानं शेतात पुरून ठेवले होते. तर ते दुसरा भाग काल सांगितला. आता हे तिसरा भाग आहे. आमच्या बापाचं आजूळ कागबन होतं. त्या कागबनामध्ये ते श्रीमंत होते. आमचा मा बापाचा आज्या आणि त्याचा भाऊ, एकाचं नाव होतं धोंडजी आणि एकाचं होतं कोंडजी. दोघंजण भाऊ, दोघंही श्रीमंत होते. पण याला चोरी करायची होती दुसऱ्याच्या इथं. तर गंगा डाकून काय केलं पहा, त्याला चोरी करायला तिथे गेलं, त्याला दुसऱ्या घरी चोरी करायची होती, पण त्याला माहीतच नाही की हे घर कोणाचं आहे आणि ते घर कोणाचं आहे. ते भावाभावाचं जवळ होतं. हे गेली गेला गंगा डाकू की यानं काय केलं पहा, मामाची चोरी केली बाबाच्या. बाबाच्या मामाची चोरी केल्यावर ते सगळं आणलं त्याच्या घरचं डाग दागिने. आणि पहिलं काय पैसा आदला घर ठेवत नव्हते लोक, काय नव्हते, सोनं नाणं ठेवायचे घरामध्ये. चक सोनं नाणं लुटून आणलं लुटून आणलं. पण आता त्या मामाला माहीत होतं की रिधूरच्या डाकू गंगानंच चोरी केली म्हणून शेनी. त्याच्यामुळं काय केलं पहा, ते पाहुणा सकाळी सकाळी मामा बाबाचा ते आला घोड्यावर बसून. पहिल्या काय फोन नव्हते, पहिले काय गाडी बैल एका माणसाला न्यायला परवड खात नव्हते. मस्त घोड्यावर बसला, तड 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 कागबनावशीने आला. आला घरी. बा बाबा बाबा मामा मा तुम्ही इतक्या लवकर कसं येणं केलं मामा, तुम्ही इतक्या लवकर कसं काय आले? मग त्यानं सांगितलं, म्हणले रात्री मही चोरी झाली आणि माझ्या घरचा माल मसाला सगळा गेला. म्हणले ही चोरी कोण केली ती ही काय माहीत नाही, तू ह्याकून तपास लागला तर तू लाव, काय हरकत नाही म्हणले. मग आता चोरी केली की हे चार दिवस फरार होत होते. चोरी केली की हे लोक ठाण्यामध्ये जात होते, मोठे मोठे डाके पाडलेले, आणि मग हे चार दिवस फरार राहायचे, हे भेटायचेच नाही तर. मग हे चार दिवस ते म्हणला मामा चार दिवस तपास लागत नाही बा बाप म्हणला, चार दिवसाला तुम्हाला सांगतो म्हणला. ते चार दिवस फरार झाले. मग काही गाजा नाही वाजा नाही काहीच नाही. ते म्हणले तुम्ही काहीच म्हणू नका, तुम्ही काही बोलू नका, काहीच नका म्हणले. काय ते म्हणले मी बरोबर तपासला येतो. चार दिवसाला आले. आल्यावर मग आता ते आला की घरला याचा भेटायला भेटायला याचा फक्त बाबानं त्याला सांगायचं चांगलं, पण ते काही जरी एकदा त्यानं पारकुल पटका आणला कोणाचा तरी नवा चोरून शिनी, आणि बाबाला म्हणे पाटील तुम्ही एवढा पटका बांधा, मह्या नावानं तुम्ही एवढा पटका बांधा. बाबा म्हणले अजिबात गंगा तुहन मोह गंगाराम, आपलं न तुपलं सगळं हे प्रेम बोलण्याचं आणि येण्या जाण्याचं, मला तू हो काहीच नको. पटका मी बांधित नाही, मी पांढरी कळवी बांधितो, मी लाल पटका बांधित नाही. त्यानं खूप प्रयत्न केले, मात्र बाबा नाहीच म्हणले. ते वापस घेऊन गेला. वापस घेऊन गेल्यावर मग काय झालं, चार दिवसाला आल्यावर मग आला, भेटला. अरे म्हणले गंगादादा, म्हणले आपल्या कागबनची चोरी झाली रे म्हणले, आणि ती चोरी म्हणली आपल्या मामाचीच आहे बरं काय, ती दुसऱ्या कोणाची नाही. अरे म्हणला पाटील मामाची, ते मामाचं घर होतं काय? अरे म्हणले मामाचंच होतं. अहो म्हणला ते शेजारचं घर फोडायचं होतं हो म्हणला आम्हाला, मग आता काय करता म्हणले. हे म्हणले यायच्याच घरावर गेलो तर म्हणले आम्ही, आम्हाला समजलंच नाही म्हणले. तरी म्हणले मी अनुमानात पडलो होतो की जणू पाटलाचं हाय म्हणून शेनी आजोळी इथं, मात्र म्हणले आम्हाला काय हेच झालं नाही म्हणले. म्हणले काही नाही म्हणले, सगळा माल त्याला तसाच आहे म्हणले, हा काहीच नाही करायचं म्हणले. अरे म्हणले जा घेऊन ये म्हणले. आणलं त्यानं, आणलं त्याला पाहुणा म्हणून बाबानं खासरात बसविलं, नेलं तिथं दिलं. त्या काळाला लांब बसायचं होतं, हे करायचं होतं, मग ते ना आपल्या जवळ बसून चहा पाणी केली आणि वापस त्याला घरला आणलं. ते म्हणलं पाटील तुमच्या सोयऱ्याधाऱ्याची कुठली चोरी झाली तर तुम्ही मला सांग जा, असं कधीच होणार नाही की जणू तुमच्या सोयऱ्याची आम्ही चोरी केली. गावात तर म्हणले केव्हा त्रास देणार नाही. अरे ते बे टायमाला एकदा दही मागायला आला, बाबा नव्हते घरी, दही मागायला आला. दही तर द्यायचं, आता कवाड कसं काढावं? आमची आजी लई हुशार होती, कोणाच्या पोटातलं काय सांगावं म्हणली. आजीनं आमच्या काय केलं, खालून दही नेलं तांब्यामध्ये, त्या धोत्राच्या शिकाळी केली, त्याच्यात ठेवलं आणि खाली तांब्या सोडावरून भिताडावून शेणी म्हणली, गंगा दादा ने बापा म्हणली आता हे दही, आता मला कटाळा यायला खाली उतरायचा, वरीच होतं म्हणून तुला वरचे वरीच दिलं. काय नाही म्हणला माय आणसा माय, तसं काय नाही म्हणला, बरं झालं दिलं, मला काम होतं. म्हणजे त्याने ते दारू पिली, त्याला जास्त होत होती आणि त्याला ती उतरायची, त्या टायमाला काय काम पडणार आहे. मग आता ही तुला गोष्ट नक्की सांगितलेली, ही नक्की आहे बरं काय, खोटी नाही.